नमस्कार. आजचा विषय आहे बालसंगोपन योजना. खरं तर बालसंगोपन योजना ही फार जुनी योजना आहे. 1975मध्ये या योजनेला सुरुवात झाली, तेव्हापासून या योजनेची अंमलबजावणी सुरू आहे. त्याच्या आर्थिक बाबींचा विचार केला तर सुरुवातीला अगदीच कमी असणारी ही रक्कम आता प्रत्येक महिन्याला प्रत्येक मुलाला 2250 रुपये, 2250 रुपये इथंपर्यंत वाढलेली आहे. ही एक समाधानाची गोष्ट आहे की मुलांना आपल्या कुटुंबासोबत राहण्यासाठी उपयुक्त ठरणारी अशी ही योजना आहे आणि या योजनेचा लाभ अनेक मुलांच्यापर्यंत पोहोचतो आहे आणि ही एक चांगली गोष्ट आहे. परंतु ह्या बालसंगोपन योजनेच्या संदर्भामध्ये अंमलबजावणीमध्ये काही गोष्टी या प्रकर्षानं जाणवतात. त्यामध्ये काही प्रश्न देखील यंत्रणा देखील विचारत आहेत आणि याची उत्तरं आपल्याला शोधण्याचा प्रयत्न केला पाहिजे. महत्त्वाचा मुद्दा असा आहे की या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये एक महत्त्वाचा विषय आहे. या योजनेला बाल कल्याण समितीच्या माध्यमातून मान्यता दिली जाते आणि त्यानंतर या योजनेची अंमलबजावणी सुरू होते. त्यामुळे साहजिकच आहे की ज्यावेळेला हा 2023मध्ये शासन निर्णय बदलण्यात आला त्यावेळेला या योजनेला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचं नाव देण्यात आलं. या योजनेला एक नवं स्वरूप आलेलं आहे. आता याची अंमलबजावणी होत असताना महत्त्वाचा मुद्दा काय आहे तर बालन्याय मुलांची काळजी आणि संरक्षण अधिनियम 2015 या कायद्याला या योजनेला जोडण्यात आलेला आहे आणि त्यामुळं साहजिकच आहे की बालकल्याण समिती ही निर्णय घेत असताना बालन्याय कायद्याच्या चौकटीत राहून या योजनेच्या शिफारसी करत असते. आता बालकल्याण समिती ज्यावेळेला विचारात घेतली जाते त्यावेळेला बालकल्याण समितीला काही भौगोलिक मर्यादा आहेत. म्हणजे शक्यतो महाराष्ट्रातल्या जवळपास मुंबई आणि पुणे ही दोन शहरं जर सोडली तर इतर ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यासाठी एक या प्रमाणे बालकल्याण समित्या आहेत. आता बालकल्याण समितीचं ज्युरिडिक्शन किंवा त्याची भौगोलिक कार्यकक्षा जी आहे ही त्या जिल्ह्यापुरती मर्यादित आहे आणि अशा परिस्थितीमध्ये त्या जिल्ह्यामध्ये असणाऱ्या आपल्या कार्यक्षेत्रात असणाऱ्या बालकांसाठीच बालसंगोपन या योजनेला शिफारस करण्याची अधिकार हे बालकल्याण समितीकडे आहे. आता या संदर्भानं प्रश्न काय विचारला जातो तर समजा कोल्हापूर जिल्ह्यातील एखादं बालक हे या योजनेसाठी पात्र आहे, मात्र ते त्याच्या मावशीकडं सातारा जिल्ह्यामध्ये शिक्षण घेत आहे. अशा परिस्थितीमध्ये या मुलाला कोल्हापूरमधून त्याला लाभ दिला जाईल की साताऱ्यामधून लाभ दिला जाईल?
खरं तर माझ्या दृष्टीनं हा प्रश्नच गैरलागू ठरतो. अगदी बेसिक मुद्द्यांच्याकडे आपण जर विचार केला तर ही योजना कोणासाठी आहे? ही योजना पालकांसाठी आहे का बालकासाठी आहे? तर ही योजना त्या मुलासाठी आहे. त्या मुलाच्या बालहक्कांचं संरक्षण व्हावं, त्याचं शिक्षण सुरू राहावं आणि त्याला बालमजुरी, बालभिक्षेकरी किंवा बालविवाहासारख्या काही गोष्टी ज्या आहेत या गैरकृतींच्यामध्ये त्याचा सहभाग होऊ नये, त्याला त्या परिस्थितीकडे जावं लागू नये, यासाठी एक Non Institutional care, गैरसंस्थात्मक योजना म्हणून या योजनेला आपण बालकल्याण समितीच्या माध्यमातून, शासनाच्या माध्यमातून हे आर्थिक सहाय्य केलं जात आहे. त्यामुळे साहजिक आहे याच प्रश्नांच्यावर, याच मुद्द्यावर आधारित खरं तर या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळून जातं. म्हणजे आपल्या लक्षात आलं असेलच की बालसंगोपन योजनेचा लाभ हा त्या बालकाच्या पालकांचे कागदपत्र कुठल्या जिल्ह्यातील आहेत यापेक्षा ते बालक ज्या जिल्ह्यात राहतंय, ज्या पालकांसोबत राहतंय, ज्या कार्यकक्षेमध्ये आहे त्या कार्यकक्षेमध्येच त्याला त्या योजनेचा लाभ देणं आवश्यक आहे. आता काही वेळेला हा प्रश्न उपस्थित होतो की जर ही परिस्थिती आहे तर त्या बालकाचे कागदपत्र हे त्या मूळ जिल्ह्यातले आहेत, पण आपण हे समजून घेतले पाहिजे की त्या बालकाचं संगोपन करते पालक कोण आहेत, तर त्याची मावशी आहे. सातारा जिल्ह्यामध्ये तो मावशीकडे राहतो, म्हणजे मावशी ही तिची आता सध्या संगोपन करते पालक आहे आणि त्याच्या आई किंवा वडिलांचं निधन झाले किंवा दोघांचंही निधन झालेलं आहे, त्याच्या मृत्यूचे दाखले सोबत आहेत. अशा परिस्थितीमध्ये मावशीकडून त्यांच्या कागदपत्रांसह हा अर्ज सातारा जिल्ह्यातल्या जिल्हा महिला बाल विकास अधिकारी यांच्यामार्फत बालकल्याण समितीकडे येणं अपेक्षित आहे आणि त्या ठिकाणी बालकल्याण समितीकडून सातारा जिल्हा महिला बाल विकास अधिकारी यांच्याकडे शिफारस जाणं आणि त्या जिल्ह्यामध्ये त्याला लाभ मिळणं अपेक्षित आहे. आता याची दुसरी एक बाजू आहे, ती देखील लक्षात घेतली पाहिजे की हे असंच करणं का अपेक्षित आहे. बघा, एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की मी सुरुवातीला सांगितलं की बालसंगोपन ही योजना बालन्याय मुलांची काळजी आणि संरक्षण अधिनियम 2015 या कायद्याला जोडली गेलेली आहे आणि साहजिकच आहे की 2021मध्ये कायद्यामध्ये ज्यावेळेला अमेंडमेंट झाली त्यावेळेला 2022मध्ये केंद्राचे मॉडेल रूल्स आलेले आहेत आणि या मॉडेल रूल्समध्ये नियम 14मध्ये जो बदल करण्यात आला आहे आणि त्याच्यामध्ये स्पष्टपणानं अशी तरतूद करण्यात आलेली आहे की Non Institutional care म्हणजे गैरसंस्थात्मक व्यवस्थेत असणाऱ्या बालकांच्या वैयक्तिक काळजी आराखडा तयार करणं हे देखील यामध्ये समाविष्ट करण्यात आलेलं आहे. आता आपण सुरुवातीलाच हे बघितलेलं आहे की बालसंगोपन योजना ही Non Institutional care म्हणजे गैरसंस्थात्मक व्यवस्थांमध्ये येते आणि त्यामुळं बालसंगोपन योजनेमध्ये असणाऱ्या बालकांच्यासाठी वैयक्तिक काळजी आराखडा, इंडिव्हिज्युअल केअर प्लॅन हा लागू झालेला आहे.
आता जर कायद्यानुसार तो मंजूर झालेला आहे, लागू झालेला आहे, तर अशा परिस्थितीमध्ये जर समजा कोल्हापूर जिल्ह्यातला बालक आहे म्हणून बालकल्याण समिती कोल्हापूर यांच्याकडून जर त्याची शिफारस केली गेली आणि जिल्हा महिला बाल विकास अधिकारी कोल्हापूर यांनी जर त्याला कोल्हापूर जिल्ह्यातून मान्यता दिली तर त्याचा वैयक्तिक काळजी आराखडा कोण तयार करेल? कारण ते बालक मुळातच कोल्हापूर जिल्ह्याच्या कार्यकक्षात नाही आहे, ते आहे सातारा जिल्ह्यामध्ये. तर त्यावेळेला वैयक्तिक काळजी आराखडा तयार करत असताना खूप अडचणी येतील. साहजिक आहे, जर तो सातारा जिल्ह्यातील बालकल्याण समितीकडून दिलं तर सातारा जिल्ह्यामध्ये तो मावशीकडे राहतो, तिथल्या शाळेमध्ये तो शिकतो. अशा परिस्थितीमध्ये त्याला त्याचा लाभ देणं सोयीस्कर होणार आहे आणि म्हणून सातारा जिल्ह्यातूनच अशा बालकाला लाभ देणं हे संयुक्तिक आहे. आता या क्षेत्रात काम करणाऱ्या काही अधिकाऱ्यांचं किंवा कर्मचाऱ्यांचं किंवा काही स्वयंसेवी संस्थांचं म्हणणं असं आहे की हे बाल कल्याण समिती, बालन्याय कायदा हा सगळा एकीकडे आहे, मुळात ही योजना ही स्वतंत्र आहे, याच्यासाठी शासन निर्णय आहे आणि त्यामुळं हे जे काही वैयक्तिक काळजी आराखडा आहे किंवा बालन्याय कायद्यातल्या तरतुदी आहेत या या मुलांना लागू होत नाहीत, अशा पद्धतीचं काही स्टेटमेंट काही अधिकारी, कर्मचारी किंवा काही स्वयंसेवी संस्था करताना दिसतात. तर आपण एक गोष्ट समजून घेऊयात की मुळात आपल्याला त्या मुलांना फक्त पैसे देणारी ही योजना नाही आहे, त्या मुलाच्या संदर्भामध्ये त्याला सहाय्यभूत ठरणारी अशी ही व्यवस्था आहे. या योजनेच्या माध्यमातून आर्थिक लाभ तरी दिला जातोच, पण त्याचा वैयक्तिक काळजी आराखडा तयार करणं, त्याला इतर काही सपोर्टिव्ह सिस्टीम जसं काउन्सिलिंगची सुविधा उपलब्ध करून देणं असेल जर आवश्यकता असेल तर त्या पद्धतीनं, शिवाय कुटुंब सक्षम करण्यासाठी इतर काही जसं पशुपालन असेल किंवा त्यांना घर नाही आहे तर ते घर सक्षम करण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करणं असेल, शासनाच्या इतर ज्या काही इतर विभागांचे जे काही योजना आहे त्या योजनांचा लाभ देऊन त्या कुटुंबाला जर आपल्याला सक्षम करता आलं आणि त्या सक्षम केल्यानंतर त्या बालकाला बालसंगोपन योजनेचा लाभ देणं बंद करणं आहे, हे खऱ्या अर्थानं सक्सेस स्टोरी आहे. आता जवळपास 80-85 हजार बालकांना महाराष्ट्रामध्ये या योजनेचा लाभ दिला जात असेल तर प्रत्येक जिल्हा महिला बाल विकास अधिकारी की जे या योजनेचे अंमलबजावणी करणारे प्रमुख अधिकारी आहेत त्यांनी आपापल्या जिल्ह्यामध्ये असणाऱ्या या लाभ दिल्या जाणाऱ्या बालकांचा गेल्या 2-3 वर्षातला आढावा घ्यावा आणि मग आपण ठरवावं की अशी किती बालकांना लाभ देणं सुरू झालं आणि मग ते कुटुंब आपण सक्षम करू शकलो आणि त्यातून या बालकांना लाभ देणं बंद केलं. बघा किती फार महत्त्वाचा विषय आहे, त्या कुटुंबाला सक्षम करणं आणि ते सक्षम कुटुंबामध्ये ते बालक असल्यामुळं आता त्याला त्या योजनेचा लाभ देण्याची आवश्यकता नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये त्या कुटुंबामध्ये ते समाधानानं बालक राहील, त्याचे बालहक्क पुरवले जातील, ही परिस्थिती ज्यावेळी निर्माण होईल त्यावेळेला या योजनेची खरी अंमलबजावणी आहे. दुर्दैवानं आज काय होताना दिसतंय, आज फक्त सिंगल पालक आहे द्या लाभ. काही राजकीय पुढारी सुद्धा, काही नेते आहेत, हे आमदार खासदार यांच्या सुद्धा शिफारसी या बालसंगोपन योजनेसाठी अशा अर्थाने येतात की अरे सिंगल पालक आहे तर तो द्या योजनेचा लाभ. पण मुळात ज्यावेळेला ही योजना फक्त योजना म्हणून होती त्यावेळची गोष्ट वेगळी होती. आज त्याला बालन्याय कायद्याचा आधार जोडला गेलेला आहे आणि बालन्याय कायद्याचा आधार जोडलेला असल्यामुळे आता तो कुठं जोडला हा देखील प्रश्न येईल.
मुळात बालसंगोपन योजनेची जो शासन निर्णय आहे त्या शासन निर्णयाचा पहिला पॅरेग्राफ जर तुम्ही वाचला तर त्याच्यामध्ये स्पष्टपणानं बालन्याय कायद्याला ही योजना जोडली गेलेली आहे याचा स्पष्टपणानं पुरावा तुम्हाला त्या ठिकाणी बघायला मिळेल. आणि ज्या वेळेला तो बालन्याय कायद्याला जोडलेला आहे त्यावेळेला बालन्याय कायद्यातल्या सगळ्या तरतुदी या साहजिकच आहेत, त्याला जोडल्या जाणार आहेत. आणि जर तसं नसतं तर बालकल्याण समितीचा या योजनेशी काही संबंध आला नसता. हा मुद्दा आता क्लिअर झालेला आहे की एखादं बालक कुठल्या जिल्ह्यातलं आहे त्यापेक्षा ते कुठं राहतं, कुठल्या जिल्ह्यातल्या शाळेमध्ये शिक्षण घेत आहे, त्याचं पालनपोषण संगोपन कोणत्या जिल्ह्यात सुरू आहे, त्या जिल्ह्यातून त्याच्या संगोपनकर्त्या पालकांकडून अर्ज करणं आणि तिथूनच त्याला लाभ देणं, त्याचा वैयक्तिक काळजी आराखडा सुरू राहणं या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. संगोपनच्या या यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अजूनही काही प्रश्नांची उत्तरं आपल्याला द्यायची आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका, कारण ज्यावेळेला तुम्ही लाईक करता त्या लाईकवरून आम्हाला लक्षात येतं की खरोखर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आहे की नाही आवडला आहे, की आणखीन तुम्हाला त्याच्यामध्ये काय आवश्यक आहे. मला नक्की काही कमेंट्स येतात, त्या कमेंट्सचा देखील मी नक्कीच विचार करून माझ्या व्हिडिओमध्ये सुधारणा करण्याचा प्रयत्न करतोय. तुमचे लाईक असतील, शेअर करणं असेल, या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. बालसंगोपन योजनेच्या या अंमलबजावणीमध्ये आणखीन एक तांत्रिक मुद्दा समोर येतो, तो म्हणजे ज्या वेळेला एक वर्ष पूर्ण झालं, नूतनीकरण करायचं आहे, अशा वेळेला फक्त त्याचं शैक्षणिक पात्रता असणारं त्याचं प्रमाणपत्र म्हणजे त्याचं बोनाफाईड सर्टिफिकेट किंवा मार्कलिस्ट घ्यावं आणि त्या आधारावरती त्याचं नूतनीकरण करावं असं अपेक्षित केलं जातं. वस्तुतः या बालकाला ज्या वेळेला योजनेचा लाभ द्यायला सुरुवात केली त्याच वेळेला त्याला बाल न्याय मुलांची काळजी आणि संरक्षण अधिनियम कलम 37(1) अ नुसार बालकल्याण समितीनं काळजी आणि संरक्षणाची गरज आहे असं घोषित केलेलं आहे आणि म्हणून ते काळजी आणि संरक्षणाची गरज असणारं बालक आहे आणि त्यामुळं त्याला संस्थेत ठेवण्याऐवजी Non Institutional care, गैरसंस्थात्मक व्यवस्थेचा लाभ दिला जातोय. त्यामुळे साहजिक आहे की या बालकाला वैयक्तिक काळजी आराखडा लागू झालेला आहे आणि हा वैयक्तिक काळजी आराखडा हा नियमितपणानं जो कायद्यात आणि नियमात सांगितलेला आहे त्याप्रमाणे जर बालकल्याण समितीसमोर तो सादर केला जात असेल तर साहजिकच आहे त्याची शारीरिक, मानसिक, बौद्धिक, धार्मिक सगळ्या गोष्टी जवळपास 10 मुद्दे त्या वैयक्तिक काळजी आराखड्यामध्ये समाविष्ट आहेत. त्याच्या शैक्षणिकचा प्रगतीचा आढावा देखील घेतला जाईल, त्याच्या कुटुंबाचा आढावा देखील बालकल्याण समितीसमोर येत राहील आणि साहजिकच आहे जोपर्यंत त्याला त्या योजनेचा लाभ देण्याची आवश्यकता आहे तोपर्यंत तो लाभ देणं बालकल्याण समितीला शक्य होणार आहे. आणि म्हणून वैयक्तिक काळजी आराखडा हा तयार करणं, तो काळजीपूर्वक भरणं, तो अभ्यासपूर्ण तयार करणं, त्याच्यामध्ये अधिकाधिक माहिती देणं या सगळ्या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. त्या बालकाचं खरं हित लक्षात घेऊन त्या बालकाचे हक्क सुरक्षित राहावेत या दृष्टिकोनातून सहाय्यभूत असणारी ही बालसंगोपन योजना आहे. आणि या योजनेचा लाभ हा केवळ आर्थिक दृष्टिकोनातून न देता सगळ्या व्यवस्थांनी या गोष्टीचा विचार केला पाहिजे की ही योजना आपण बालकाच्या हितासाठी म्हणून कुटुंब सक्षमीकरणासोबत जर आपण जोडली गेली तरच खऱ्या अर्थाने या योजनेचं यश त्याच्यावरती अवलंबून असणार आहे. बघा पटतंय काय? आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला, यातील माहिती कशी वाटली नक्की खाली कमेंट बॉक्समधून लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा की ज्यामुळे लोकांच्यामध्ये असणारे या योजनेच्या संदर्भातील गैरसमज देखील दूर होतील आणि एक चांगल्या सक्षम योजनेची अंमलबजावणी राज्यामध्ये सुरू राहील. खऱ्या गरजूंच्यापर्यंत ही योजना पोहोचेल आणि जास्तीत जास्त कुटुंब सक्षम होऊन आपल्या कुटुंबासोबत ही मुलं राहू लागतील. धन्यवाद.